Rashtrawadi Congress पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पाथरी विधानसभेचे आमदार तथा परभणी जिल्हा अध्यक्ष राजेश विटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे पूर्णा तालुका अध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे यांनी पूर्णा शहरामध्ये वाढदिवस साजरा करत असताना सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून सायंकाळी ठीक सात वाजता मास्टर सुनील भालेराव यांच्या कराटे प्रशिक्षण संस्थेला भेट देऊन येथील प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यास मोतीचूरचे लड्डू वाटप करत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याचवेळी सामाजिक न्याय विभागाचे पूर्णा तालुका अध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे यांचे मित्र कांचन ठाकूर यांचाही वाढदिवस मोठ्या जल्लोषात करण्यात आला. यावेळी मास्टर सुनील भालेराव यांनी विद्यार्थ्यांना व्यसनापासून दूर राहून मैदानी खेळ खेळले पाहिजे व आपले आरोग्य सुखमय ठेवले पाहिजे असे माध्यमाशी बोलताना म्हणाले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे तालुका अध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, सौ रचना सुनील भालेराव, एम डी सिराज, आनंद दीपक, गोविंद गजभारे, मास्टर अनिल आहिरे, पत्रकार विजय सोनुले सह आदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे सामाजिक न्याय विभागाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री दादा पवार यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
माननीय अजितदादा पवार व कांचनबाई ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त अध्यक्ष चक्रवर्ती दादा वाघमारे यांनी स्वीट वाटून वाढदिवसा साजर केला. यानिमित्त युनो युनायटेड क्लब अं, यां- यांच्यातर्फे द- दादा पवार आणि अजितदादा पवार आणि कांचनबाई ठाकूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
लक्षात येईल.
आज माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज माझ्या माझ्या कराटे क्लासवर चक्रवर्ती दादा वाघमारे यांनी येऊन मुलांना स्वीट वाटप केले. महाराष्ट्र उप मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त आज माझ्या गोजुरो युनायटेड मार्शल आर्ट कराटे क्लबवर चक्रवर्ती दादा वाघमारे यांनी येऊन मुलांना स्वीट लड लाडू हे वाटप केले, त्याबद्दल मी दादांचा आभारी आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की विद्यार्थ्यांच्या आईवडिलांनी बाहेर न लेकरांना कुठे खेळायला जाता कराटे क्लासवर आणून ॲडमिशन करावे.
आज दुसऱ्या सत्रामध्ये पूर्णा शहरामध्ये राजेशदादा विटेकर, आमचे जिल्हाध्यक्ष व आमदार पाथरी मतदारसंघाचे, यांच्या आदेशानुसार आज आम्ही दुसऱ्या सत्रामध्ये पूर्णा शहरामधील कराटे क्लासच्या विद्यार्थ्यांना लाडू वाटप केले आणि अजितदादा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त लाडू वाटप करून त्यांचे आरोग्य चांगले राहो यासाठी आम्ही अ, त्यांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये अजितदादा जे आहे आमचे, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजे एवढी आम्ही प्रार्थना करतो. हे आता दो दुसरं सत्र आहे आमचं. त्याच्या अगोदर पूर्ण अं, पूर्ण शहरातील जेवढे मन मंदिर, मस्जिद व बुद्धविहार, पा चर्च या ठिकाणी आम्ही दादाच्या आरोग्यासाठी, त्यांच्या आयुष्यासाठी आम्ही अ, प्रार्थना केलेली आहे आणि ते सुद्धा आमचा अतिशय चांगला कार्यक्रम झाला. आणि आज दुसऱ्या सत्रामध्ये आम्ही दादाच्या वाढदिवसानिमित्त लाडू वाटून दादाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे. पुढील बी आणखीन आम्ही एक दोन कार्यक्रम घेणार आहेत आणि ते सुद्धा अतिशय चांगले राहते ना. आता पावसाने आम्हाला थोडंसं विश्रांती जर थोडी झाली तर आम्ही चांगले ह्याच्यापैकी चांगले आणखीन मोठे मोठे एक दोन कार्यक्रम घेण्याचा मानस ठेवलेला आहे.